का व?
काऊन रे?
कास्तकार लडकुंड्याले लडकुंड्या.
काऊन?
अहो, ह्या बाया त्या एकनाथ भाऊ शिंदेनं पैसे टाकले ना बायाले.
हां.
अजिबात बाया वावरात जाल पाहत नाही.
का आता?
वावरात गेल्या तरी घाम येते, ऊन लागते.
हां. हां. हां.
आता कास्तकार का याच्यासाठी एशा बिशा लावणार आहे का वावरात?
मग हे 3000
लागायला लागलं.
हो का?
पाय.
हां.
हो, कास्तकारांना नाही का एक एक एसी घेऊन ठेवावं वावराई.
वावरामध्ये हो, फिट करायला लागते वावरामध्ये.
फिट करायला लागते वावरात.
हो.
तेव्हा कुठे ह्या वावरात जाईन बाया.
वावरवाल्याच कसं होईल रे मग?
कसं होते का बापा ह्या वर्षी, कसं होते का तर.
अरे.
अजिबात बाया वावरात नाही जात आहे.
हो का?
त्याला साऱ्या अनकष्टी केल्या, अनकष्टी.
हो बाबा, आणि कष्ट एवढे फुकटचे पैसे भेटत असल्यावर काले त्याला टेन्शन आहे आता?
काहीच टेन्शन नाही घेता या वर्षी बाया त्या. हो, त्या कास्तकार त्याच्या घरी जाते ना, असे गिडगिडल्यावानी करत आहे, गिडगिडल्यावानी.
हां.
चालावं म्हणून.
हां.
बहाणे देते.
हां.
एक म्हणते माझे आधार कार्ड लिंक करायचं आहे, एक म्हणते माझे पॅन कार्ड लिंक करायचं आहे.
हां.
हां, याचे आधार कार्ड न पॅन कार्ड लिंक करता करताच कापूस वेचाची वेळ येते का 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 तर.
हो.
बिना निंदण्यानंच राहणार आहे पराठे.
हां.
काय कचरे राहणार आहे पराठे.
मग कास्तकाराला पीक होईन का नाही रे?
का का तो इकडं कास्तकाराला भाव नाही देत.
हां.
हं? मोदी. आणि इकडं ह्या बाया, त्या बाया एकीमेकीच्या घरी जाऊन नुसतं विचारते, कोणती स्कीम आली का वा, कोणती स्कीम टाकली का? पण अशा नाही विचारत का त्याच्या वावरात जायचं आहे का व, तू कोणाच्या वावरात जात आहे व निंदाले, मी येऊ का व, मला निंदाचं नाही आहे, निंदन नाही आहे तर, अशा नाही म्हणत.
हां.
फक्त त्यानं किती पैसे टाकले व, ते मशीनची स्कीम निघली का व, ते भांड्याची स्कीम निघली का व.
हां. हां.
अरे देवा देवा देवा, नुसत्या स्कीमा स्कीमा आहे.
हो का?
हो. मी म्हणतो ना, ती एखाद्या वेळे ह्या मोदी नवरे बदलावाची स्कीम काढते का काय का.
अरे बाबा, थ्यायला होते का त्याचे फॉर्म भरते का काय का बाया मग?
तेव्हा बाया ह्या त्याचे फॉर्म भरते का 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 तर.
अरे बापरे, हो.
हो, वाटतच आहे मला तसं.
हो.
देव करो ना अशी किम बीम नाही काढू बाप्पा, अशी किम बीम नाही काढू.
हो हो. कमी भीड लागा नाही बाई. हा.
अरे बाप्पा, मग तर छानून छानून बाया जाईन, एक बाई राहणार नाही घरी.
हो. हो हो. मग ते तर चेक करा का नवरे मग, हे वाला नाही पाहिजे, तो पाहिजे, त्या कलरचा पाहिजे, ह्या कलरचा पाहिजे म्हणून.
हो, त्या कलरचा, तो दारूवाला, तो जुवेवाला.
हो. हो हो. हो हो.
बाया कशा छानू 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 घेईन मग.
नवरे ना. हो.
चुकून नाही का हे घेऊन स्कीम काढावं नाही मोदीनं.
नाही का?
काय चुकून नाही काढावं.
हो, मग पैसे भेटताय ना, मग नवरा बदलून भेटताय.
नवरा बदलून भेटत आहे.
हो.
मग लाजाचं नाही, काही नाही व बायानं काही खरं नाही बायाचं.
लाजच नाही बापा या बायाले. ह. हां.
आता विचार ना विचार येते बायाचा.
राम राम आहे मग.